मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये मी सुदर्शन खिल्लारे आपलं स्वागत करतो आहे. आणि आता बातमी आहे मूकबधीर मुलांच्या क्रिकेट स्पर्धांसंदर्भातली. नाशिक जिल्हा मूकबधीर असोसिएशन यांच्या वतीनं येवल्या जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. रविवार दिनांक सात जानेवारी रोजी नाशिक जिल्हा मूकबधीर असोसिएशन यांच्या वतीनं येवल्यात पाचव्या जिल्हास्तरीय मूकबधीर क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धांचे उद्घाटन गोशाळा मैदान या ठिकाणी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांचे स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे तथा कुणाल दराडे फाउंडेशनचे संस्थापक आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुणाल दराडे आणि समता प्रतिष्ठानचे अध्यक्ष अर्जुन कोकाटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्घाटन संपन्न झाले. या प्रसंगी बाळासाहेब लोखंडे व कुणाल दराडे यांनी मूकबधीर मुलांसोबत क्रिकेट खेळण्याचाही आनंद लुटला. तसेच भावी काळात मूकबधीर मुलांच्या पुढील कार्यासाठी योग्य ते मदत करण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी मायबोली मूकबधीर शाळेचे मुख्याध्यापक बाबासाहेब कोकाटे, रामनाथ पाटील, सलील पाटील, सुखदेव आहेर, हेमंत पाटील, संतोष कोकाटे, नितीन कदम, जिल्हा असोसिएशनचे अध्यक्ष जयसिंग काळे, तालुका अध्यक्ष राहुल बोराडे उपस्थित होते. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
येवला तालुका क्रिकेट मूकबधीर क्रिकेट असोसिएशनच्या वतीने ह्या ज्या क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या आहेत त्याला सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री खूप मोठा मतदारसंघ असूनही इतक्या छोट्या घटकाकडे देखील त्यांचं लक्ष असतं, त्याबद्दल खूप आनंद व्यक्त करतो. त्यांनी अतिशय भरीव मदत, आर्थिक मदत या असोसिएशनला केलेली आहे. त्यातून या मुलांनी बऱ्याच वस्तू खरेदी केल्या आहे आणि त्याच्यामुळे आज ह्या स्पर्धा या ठिकाणी पार पडत आहेत. जिल्ह्याचा स्पर्धा आमच्या शाळेचा माजी विद्यार्थी, कर्णबधीर विद्यार्थी राहुल बोराडे याच्या संघटन कौशल्यामुळे या ठिकाणी पार पडत आहेत. ही गोष्ट खरोखर फार मोठी आहे. या मुलांनी आपलं मन, मनगट आणि मेंदू जास्त भक्कम होईल याच्यासाठी प्रयत्न करण्याची गरज असते आणि खेळामधून या गोष्टी होत असतात. पुन्हा एकदा या क्रिकेट क्रिकेटच्या स्पर्धांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
हे पाचवे चषक क्रिकेटचं या स्पर्धेचं उद्घाटन गोशाळा मैदानावरती आज झालेलं आहे. या कार्यक्रमाला मायबोली कर्णबधीर शाळेचे सर्वेसर्वा अर्जुनचे कोकाटे साहेब आज उपस्थित आहेत आणि ह्या तालुक्यातील मूकबधीर, कर्णबधीर आणि जिल्ह्यातून या ठिकाणी सर्व क्रिकेटपटू या दरवर्षी सालाबादप्रमाणे या ठिकाणी क्रिकेटचा मोठा का चषक घेत असतात. ह्या वर्षाचं हे पाचवं चषक आहे आणि या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब, हे मला वाटतं जवळजवळ भुजबळ साहेबांनी येवला तालुक्यामध्ये ज्या ज्या वेळेस मूकबधीर, कर्णबधीर, अपंगांचे जे कार्यक्रम असतात त्याला नेहमीच साथ देत असतात. त्यांनी जे जे कामं सांगतात ती ताबडतोब त्या ठिकाणी मार्गी लावली जातात आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून. साहेबांच्या वतीने या सर्व कर्णबधीर मु मूकबधीर म क्रिकेटरांना साहेबांच्या वतीने शुभेच्छा.
प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola. Messrs Chandrashekhar Dattatray Shende Saraf, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.